बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
काय सांगता शोरूम बद्दल आणि स्टॉक बद्दल?
शोरूम बद्दल तर काय, एकदम बढ़िया चालू है अपना, <laughs> एकदम ज़बरदस्त है.
जबरदस्त स्टॉक
माल भी एकदम सुपर है, स्टॉक भी बहुत सारा है अपने पास. अशोक लेलैंड दोस्त है, आगे अपन देखेंगे बोलेरो पिकअप 1.7 21 का आने वाला है, 22 की MH 20 में अशोक लेलैंड आने वाली है, टाटा एस आने वाली है. अभी मतलब माल जो है तो अपने पास चालू है.
चालूच राहतं
हाँ, हर एक दो दिन में गाड़ी आते रहती है. तो अभी अपन शुरुआत करेंगे वीडियो की. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे बिलाल लाईफलाईनवरून. आपण बघतो आहे समोर जी गाडी आहे 1.7 गाडी आहे, 2019चा मॉडेल आहे. इन्शुरन्स एका वर्षाचा नवीन भेटणार आहे आणि 2 वर्षाची पासिंग हिची नवीन आहे. आणि टायर जे आहे तर ते 3 टायर बटन कंडिशनमध्ये आहे आणि एक 80% आहे. अशा चांगल्या आणि खूपसूरत कंडिशनमध्ये 1.7 गाडी आपल्याला ही आमच्या बाजारवर अवेलेबल आहे. MH 20मध्ये 8 लाख रुपयेचा ऑफर आहे आणि निगोशिएबल आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही या नक्कीच. ज्यांना बोलेरो पिकअपची जे म्हणतात ना, औरंगाबादला इथं आले आणि आमच्या शोरूमला नाही आले तर मग काय तुम्ही गाडी घ्यायला आले ते. हां, तर 8 लाख रुपये ऑफर आहे फक्त, 19चा मॉडल.
8 लाख किती ऑफर आहे आणि लोन वगैरे होतं का गाडीवर?
लोन हिच्यावर कमीत कमी 7 लाख रुपये लोन होतो, 6,80,000 7 लाख रुपये असं ही गाडीवर लोन होतो मित्रांनो. हो, अरे लोन फॅसिलिटी आपल्याकडे कमीत कमी 18 बँके आहेत.
18 बँक.
हो, इन पॅनल 18 बँक आहे, त्याच्यामध्ये काही टेन्शन नाही, लोन आपण स्वतःहून करून देतो, काय अडचण नाही.
किती डाऊन पेमेंट येईल हिला?
इथला डाऊन पेमेंट येणार कमीत कमी 50, 60, 70, जसा सिव्हिल तसा डाऊन पेमेंट.
ओके, म्हणजे 80,000पर्यंत मिनिमम.
हां, 50 मिनिमम. सिव्हिल थोडा 19-20 असला, थोडासा खाली घसरला तर थोडा डाऊन पेमेंट वाढतो. आणि जर सिव्हिल चांगला एकदम स्ट्रॉंग आहे तर डाऊन पेमेंट 50,000 बी चालतं.
हो,
ओके, त्याच्यानंतर आपण पाहू टाटा एस गोल्ड. 2020चा टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, MH 18मध्ये चांगल्या कंडिशनमध्ये आणि अशा खूपसूरत कंडिशनमध्ये गाडी आहे. हिचे बी चारी टायर बटन आहे, 2 वर्षाची पासिंग हिची बी नवीन भेटणार आणि एका वर्षाचा इन्शुरन्स हे पण नवीन भेटणार. तुम्ही गाडी एकदा या आणि बघा स्वतःहून, गाडी कुठल्याही कंडिशनमध्ये रिपेंट वगैरे नाही आहे, ओरिजिनल कंडिशनमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 4,30,000 रुपये, निगोशिएबल आहे. ऑन टेबल इथं येऊन निगोशिएबल तुम्हाला करून देणार.
हिच्यावर पण लोन होऊन जाईल.
हिच्यावर पण लोन होऊन जाईल, हिच्यावर बी 3.5च्या पुढंच पुढं लोन होणार आणि व्यवहारमध्ये आणखीन कमी होणार. 40-50 हजार डाऊन पेमेंट मिनिमम धरून चला. त्याच्यानंतर आपण बघतोय अशोक लेलँड दोस्त, 2018चा अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो. 5,60,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. पेपर हिचे बी 2 वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स हे तुम्हाला फ्रेश भेटणार. आणि टायर कंडिशन हिचे आपण बघू तर हिचे बी टायर एक चारी टायर जे आहे तर बटन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. गाडी बी अशी छान कंडिशनमध्ये आहे. हौदा हौदा हिचा बी चांगला फ्रेश आहे मागचा. अशा काही तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही, पर मागचा हौदा बी फ्रेश आहे.
गाडीचे फोटो लागले तुम्ही व्हॉट्सअपला सेंड करू.
व्हॉट्सअपला मी सेंड करतो, ज्यांना बी जी गाडी आवडली ते तर मी त्यांना व्हॉट्सअपला, ते मला व्हॉट्सअपला पाठवा का गाडी नंबर टाका किंवा गाडी मॉडल सांगा मला, मी त्यांना डायरेक्ट त्या गाडी मॉडलचे आणि ती गाडीचे फोटो टाकून देणार. एक हा विथ डिटेल पूर्ण.
विथ डिटेल.
हां, हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 5,60,000 रुपये, निगोशिएबल आहे. लोन फॅसिलिटी हिच्यावर बी अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण पाहू, ही 4 बोल्ट आहे मित्रांनो.
4 बोल्ट.
ही जी आहे तर 4 बोल्ट आहे. त्याच्यानंतर आपण पाहू 5 बोल्ट, 2022ची 5 बोल्ट. हिचा एका वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार आणि एका वर्षाची पासिंग रनिंग भेटणार. तर 2022चा मॉडल आहे, 7.5 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, गुड कंडिशन आहे. 16,000 किलोमीटर चाललेली आहे फक्त गाडी आणि एकदम शोरूम कंडिशन आहे. मधले जे पन्न्या वगैरे म्हणतात ना, ते बी निघलेले नाही आहे.
म्हणजे न्यू ब्रँड का?
न्यू ब्रँड कंडिशनमध्ये गाडी आहे. हां, 7.5 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. 6.5च्या पुढे याच्यावर लोन होऊन जाईल आणि याच्यावर निगोशिएबल म्हणजे कमी जास्त तर होणारच आहे. हां, तुम्ही एकदा इथं या, गाडी चेक करा, इंजन वगैरे घ्या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, तुमच्यासोबत मेकॅनिक आणा, काही अडचण नाही मित्रांनो. कारण की आपण एक छोटीशी आम्ही म्हणत राहतो सध्या कधी बी का आपण एक सदरा आणायला गेलो तर 4 सदरं घालून बघतात, तर आपण एवढी मोठी गाडी घेऊन राहिलो 2-5 लाखाची, तर कमीत कमी चांगल्या पद्धतीने चेक करून घ्यावी, ही मी कंटिन्यू म्हणत राहतो मित्रांनो. तर तुम्ही एकदा या लाईफलाईनवर आमच्यासोबत बसा, मग तुम्हाला कळेल काय आहे काय नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण पुढं बघू MH 20मध्ये आपल्याकडे 2020ची व्हाईट कलरमध्ये अशी छान आणि चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. थोडंसं आहे त्याला इथं टचअप वगैरे थोडंसं, पर चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. त्या हिशोबाने याचा रेट बी आपण थोडं कमी ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. गाडी इंजन वगैरे एकदम खूप चांगल्या कंडिशनमध्ये, हौदा हौदा एकदम फ्रेश आहे. 6,20,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, त्याच्यात कमी जास्त होणार ऑन टेबल.
लोन होतं याच्यावर.
लोन तर याच्यावर 95% लोन होणार, कारण की ऑलरेडी आपण रेट ऑफर कमी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बी निगोशिएबल आहे, तर त्या हिशोबानं लोन जास्तीत जास्त होणार, याच्यावर डाऊन पेमेंट कमी येणार. त्याच्यानंतर आपण पाहू 19ची गाडी, 2019चं मॉडल आहे. MH 21मध्ये जालनाचे जिकडचे जे लोक येतात MH 21 local passing आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे व्हाईट कलरमध्ये अशा MH 21 मध्ये चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 5,80,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे आपण 2021च्या गाडीचा मित्रांनो. असा रेट तुम्हाला कुठेही भेटणार नाही, ते बी निगोशिएबल आहे. तुम्ही एकदा या, टायर कंडिशन हिचे बी चांगले आहे आणि पेपर हिचे बी तुम्हाला नवीन भेटणार आहे. लाईफलाईन इंटरप्राइजेसवर तुम्ही या, एकदा भेट द्या आणि मला कॉल करू शकता तुम्ही. माझा नंबर आहे 8459741080, हे माझा नंबर आहे मित्रांनो. तुम्ही जे गाड्या मागाची व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, तुम्हाला काही जानकारी हवी तर तुम्ही मला कॉल करू शकता. त्याच्यानंतर आपण येऊ बोलेरो पिकअप.
तिचं काय ऑफर सांगितलं?
हिचा ऑफर सांगितलेला आहे 5,80,000 रुपये, ते बी निगोशिएबल आहे संदीप भाऊ.
5,80,000, याच्यात बी कमी होणार.
हो, ते बी 19चा मॉडल आहे. त्याच्यानंतर आपण बघू बोलेरो पिकअप 1.3 2019चा मॉडल आहे. 7,60,000 रुपये ऑफर आहे. पेपर रनिंग कंडिशनमध्ये आहे. टायर इचे आपण बघू तर टायर इचे बी समजा मागचे टायर नवीन आहे आणि पुढचे टायर 70 ते 75% दोन्ही टायर आहे कंडिशनमध्ये. मित्रांनो, 1.3वाला मॉडल आहे, चांगल्या कंडिशनमध्ये, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. मित्रांनो, अशी छान कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही या, एकदा भेट द्या आणि बघा. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला बी मालक करून देऊ. डॉक्युमेंट आपले चांगले स्ट्रॉंग पाहिजे.
काय ऑफर दिलं?
हिचा ऑफर दिलेला आहे आपण 7,60,000 रुपये. 2019चा मॉडल, कमी होऊन जाईल, निगोशिएबल आहे.
कमी होऊन जाईल. लोन पण होतं.
लोन पण होतो. त्याच्यानंतर आपण पुढे येऊ बोलेरो पिकअप 1.3, 2016चा मॉडल आहे. 2016चा मॉडल आहे. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. टायरीचे चारी बटन आहे, पेपरीचे नवीन आहे, 2 वर्षाची पासिंग आहे, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे. मित्रांनो, तर तुम्ही या, गाडी बघा, चेक करा, तुम्हाला चेचीस वगैरे चेक करा, गाडीचे इंजन वगैरे चेक करा. म्हणजे गाडी जेणेकरून कुठून न घ्या, चेक करून घ्या. म्हणण्याचा अर्थ हे आहे की गाडी कधी बी चेक करून घ्यायची मित्रांनो. ओळखीची आहे आणि जवळची आहे हे नातं वेगळं आणि गाडी घेताना ही ही गोष्ट वेगळी. इंजन, चेचीस हे आपल्या स्वतःच्या डोळ्याने बघायची. म्हणजे काय राहतं, जवळचं असलं किंवा नातेवाईक असलो ते फसवणूक म्हणजे गाडी पैसे देणारे तुम्ही आहे. त्या हिशोबानं मी हमेशा म्हणत असतो का गाडी चेक करून घ्यावी, कुठून घ्या. तर ही 2016चा मॉडल आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. 6.5 लाख रुपयाचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार. तुम्ही या, एकदा भेट घ्या आणि कमी जास्त आपण त्याच्यामध्ये करणार. त्याच्यानंतर बघू आपण 1.3 बोलेरो पिकअप आहे. त्याच्यानंतर बी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही बी. हे पाय, याला गार्ड वगैरे कसं एकदम खूपसूरत कंडिशनमध्ये बसवलेलं आहे. रेडियम वगैरे काही करायची गरज नाही आहे मित्रांनो. फक्त गाडी आणि घेऊन जायची आणि चालवायची आहे. तुम्हाला ना लाईटिंग लावायची गरज आहे ना काही करायची गरज आहे. फक्त आणि फक्त सर्व्हिसिंग करा आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. अशी छान आणि खूपसूरत कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर कंडिशन समोरचे थोडे 19-20 आहे, मागचे टायर चांगले आहेत. हिचा 2017चा 1.3 आहे. 7,20,000 रुपये ऑफर आहे संदीप भाऊ, निगोशिएबल आहे, कमी होणार ऑन टेबल आणि लोन बी हिच्यावर 6.5 लाखापर्यंत होणार.
म्हणजे भरायची किती समोरच्या?
50 ते 60 हजार रुपये.
50-60.
40-50 हजार रुपये धरून चला.